2207 उमेदवार हे आपल्या शिक्षक भरतीमधून बाद. 2207 उमेदवार शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 3 याच्यामधून बाद झालेले आहेत. मग याचा आपल्या शिक्षक भरतीवर काय परिणाम होईल? असे कोणते उमेदवार आहेत की जे tait 3 मधून बाद झालेले आहेत? मग यामध्ये कमी मार्कवाले आहेत का जास्त मार्कवाले आहेत, नेमके कोणते उमेदवार आहेत, याच्या संदर्भात आपण सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for TET टेटमध्ये मी akshay virkar तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. होय, 2207 उमेदवार हे आपल्या शिक्षक भरतीमधून बाद झालेले आहेत. म्हणजे जी काही tait 3 घेतलेली होती, या tait 3 मधून 2207 उमेदवार हे आज ऑफिशियलरित्या स्पर्धेमधून बाद झालेले आहेत. आता हे उमेदवार कोणते आहेत, तर याच्या संदर्भात मी पूर्वी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमधून एकदम डिटेलमध्ये सांगितलं होतं. असे 4 व्हिडिओ बनवले होते, त्या 4 व्हिडिओमध्ये सर्व डिटेलमध्ये सांगितलं होतं की कोणते उमेदवार आहेत. मग असे जवळजवळ 6 ते 7 हजार उमेदवार हे आपल्या शिक्षक भरतीमधून बाद होणार आहेत, हे मी ऑलरेडी सांगितलं होतं. त्याच्यातला पहिला टप्पा आज पूर्ण झालेला आहे. आज ऑफिशियलरित्या 2207 उमेदवार हे बाद झालेले आहेत. आता ज्यावेळेस आपली शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी tait 3 फॉर्म भरायला सुरुवात झाली होती, त्यावेळेस शासनाने एक असा अभूतपूर्व निर्णय घेतला होता की याच्या अगोदर 2017ला आणि 2022ला तो निर्णय घेतलेला नव्हता किंवा तो नियम नव्हता. कोणता? की फॉर्म भरते वेळेस आपल्याला आपली पात्रता, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता पूर्ण असली पाहिजे होती. पण ज्यावेळेस 2025ला फॉर्म भरायला सुरुवात झाली, त्यावेळेस सरळ सरळ त्याच्यामध्ये जे ded bed appear उमेदवार आहेत त्यांना संधी देण्यात आली होती. आणि फॉर्म भरत्या वेळेस खाली एक सूचना सुद्धा दिलेली होती की या उमेदवारांनी त्यांचा निकाल लागल्यानंतर 1 महिन्याच्या आत परीक्षा परिषदेकडे त्यांचे प्रमाणपत्र, म्हणजे उत्तीर्ण झालेले ded bed M.Ed हे उत्तीर्ण झालेले प्रमाणपत्र जमा करणे आवश्यक होते, अशी सूचना होती.
मग आपली परीक्षा झाली, निकाल लागला. निकाल लागल्यानंतर काही कालावधीनंतर DEd BEd जे अपियर उमेदवार होते त्यांना सूचना दिल्यानंतर त्यांनी त्यांचे प्रमाणपत्र सबमिट केल्यानंतर त्यांचा सुद्धा निकाल लागला. असे जवळजवळ 19,000च्या एक घरात उमेदवार होते. मग दोन टप्प्यामध्ये त्यांचा निकाल लावला. पहिल्या टप्प्यामध्ये आपला सर्वांचा निकाल लागला, पण त्याच्यानंतर एका टप्प्यामध्ये DEd BEd अपियरवाल्यांचा उमेदवार लागला ज्यांनी प्रमाणपत्र जमा केले. त्याच्यानंतर परत एकदा 2000 जणांची लिस्ट लागली, ते प्रमाणपत्र सबमिट केले. पण त्याच्यानंतर आणखीन एक सूचना दिली होती की DEd BEd appear उमेदवारांना शेवटची संधी आहे, 25 सप्टेंबरपर्यंत ते त्यांचे प्रमाणपत्र जमा करावे. मग याच्यामध्ये जवळजवळ 2207 उमेदवार हे राहिलेले आहेत. आता त्यांना सबमिट करायला सांगितलं होतं. आता नेमकं काय झालं होतं, अगोदर 2537 उमेदवार राहिले होते, पण सूचना दिल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त 330 उमेदवारांनी हे प्रमाणपत्र सादर केले. म्हणजे याच्यामध्ये 2207 उमेदवार हे ऑफिशियलरित्या आपल्या शिक्षक भरतीमधून बाद झालेले आहेत. आता ह्या 2207 मध्ये बरेचसे असे आहेत की DEd BEd हे पास झालेले नाही आहेत, म्हणजे त्यांचं फायनल इयर होतं, ते प्रमाणपत्र सबमिट करू शकले नाही आहेत, ते ऑफिशियलरित्या बाद झाले. पण याच्यामध्ये असे उमेदवार सुद्धा आहेत की यांना चांगले मार्क्स सुद्धा पडलेले असू शकतात. मग या आता 2207 मध्ये 0 मार्कापासून 200 मार्कवाले सुद्धा उमेदवार आहेत. म्हणजे हे आता आपल्या शिक्षक भरतीमधले 2207 उमेदवारांची स्पर्धा कमी झालेली आहे. ही बाकीच्या उमेदवारांसाठी चांगली संधी आहे. आता 2207 जरी उमेदवार बाद झालेले असतील तर याच्यामध्ये 10 मार्क, 15 मार्क, 20 मार्क, 25 मार्क असे कितीही मार्क्सवाले असू शकतात. मग हे एकतर DEd BEd pass झालेले नसतील किंवा त्यांच्यापर्यंत सूचना पोचलेली नसेल म्हणून त्यांनी ते प्रमाणपत्र सबमिट केलेले नसतील. आता ह्या उमेदवारांना कोणत्याही परिस्थितीमध्ये TET 3च्या इथून पुढं पवित्र पोर्टलवर जी प्रक्रिया चालू होणार आहे त्याच्यामध्ये त्यांना संधी असणार नाही. मी मागे तुम्हाला 3 ते 4 असे व्हिडिओ दिले होते, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की हे उमेदवार बाद होतील. त्याच्यामधला DEd BEd अपेअरवाल्यांचा एक मुद्दा होता, त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की 3000च्या आसपास एक उमेदवार बाद होतील, पण 2207 उमेदवार हे DEd BEd अपेअरवाले ऑफिशियलरित्या बाद झालेले आहेत. मग ही घटना इथंच थांबणार आहे का? नाहीये. याच्यामध्ये आणखीन असे भरपूर उमेदवार असणार आहेत, ते सुद्धा बाद होतील. हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे आणि आत्ता सुद्धा सांगतोय.
की याच्या पुढून आणखीन बरेचसे उमेदवार बाद होणार आहेत. कुठले? की ज्यांनी डबल डबल फॉर्म भरून परीक्षा दिलेली आहे ते सुद्धा उमेदवार बाद होणार आहेत. मग त्यानंतर जे बेबी सोनावाले होते ते सुद्धा उमेदवार बाद होणार आहेत. मग आणखीन असे बरेचसे उमेदवार आहेत, जवळजवळ एक 10 ते 15 हजारच्या घरात असे ऑलरेडी आपल्याला समोर समोर दिसणारे उमेदवार आहेत, ते बाद होतात. ते कोणते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तरपणे डिटेलमध्ये पाहू. तत्पूर्वी आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच ठीक आहे. आता एकदम ऑफिशियलरित्या झालेला आहे, 2207 उमेदवार हे शिक्षक भरतीमधून बाद झालेले आहेत, जे की ded bed appear होते. त्यांना परीक्षा परिषदेने शासनाकडून वारंवार सूचना देऊन सुद्धा ते त्यांचे प्रमाणपत्र सादर करू शकलेले नाहीयेत, त्यामुळे त्यांचे निकाल रद्द झालेले आहेत. आता ते TET 3च्या प्रक्रियेमध्ये म्हणजे पवित्र पोर्टलच्या भरती प्रक्रियेमध्ये याच्या पुढून ते सहभाग घेऊ शकणार नाहीयेत. याच्यामध्ये 0 पासून 200 मार्क्सवाले उमेदवार आहेत. ते आता यांना किती किती मार्क्स पडले होते ते तर आता आपल्याला दिसणार नाहीये, कारण त्यांचा निकाल हे ऑलरेडी रद्द केलेला आहे. त्यामुळे त्यांना टेटमध्ये किती मार्क्स पडले हे जग जाहीर होणार नाहीये. पण एवढे एक आहे की 2207 उमेदवार सध्याच्या घडीला ऑफिशियलरित्या बाद झालेले आहेत. आणि असे आणखीन कोणते उमेदवार आहेत की जे 100% बाद होणार आहेत ते आपण पुढल्या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तरपणे पाहू. तत्पूर्वी ठीक आहे, आजच्या या व्हिडिओमध्ये एवढेच ठीक आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहून तुमचा काही फायदा झाला आहे असं वाटत असेल तर आणि तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लाल रंगामध्ये सबस्क्राईब बटन आहे ते दाबा, त्यानंतरची जी घंटी आहे ती सुद्धा दाबा, ऑल नोटिफिकेशन बेल सिलेक्ट करा, म्हणजे जेणेकरून सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. तर ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन.